च्या कार्यकाळात झालं हे माझ्यासाठी खूपच अभिमानास्पद आहे, समाधानकारक आहे. मी माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या स्मारकासाठी दिला. बोलो, हो गया, नो पॉलिटिक्स. वा.
स्मारकाचं काम थांबवलं असं असं तुम्ही भाषणात बोलला.
अरे बाबा, मी बोललो कुठल्याही गोष्टीचं जर ती गोष्ट आपल्याला सोडवायची असेल खरंच समस्या, तर त्याचं राजकारण नाही झालं पाहिजे. राजकारण झालं की ती समस्या कधी सुटत नाही. समस्याचं समाधान जे आहे, प्रत्येक समस्येचं समाधान हे असतंच. जसं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उदाहरण आहे. लोकांना फक्त पुतळा पाहिजे होता, आज भव्य दिवस स्मारक उभं राहिलं. निधी नव्हता, जागा नव्हता, निधी पण मिळाली, जागा पण मिळाली. दृढ इच्छाशक्ती आणि सरकारचा पाठिंबा याच्यामुळे हा स्मारक जे आहे ते उभं राहिलं. कोणाला उद्देशून हे मी बोललो नाही, फक्त जे आहे कुठल्याही गोष्टीचं जे आहे ते राजकारण झालं नाही पाहिजे. प्रामाणिक प्रयत्न जे आहे ते प्रत्येक कार्यासाठी जर लोकप्रतिनिधींनी केले तर त्याचं राजकारण होत नाही, ती समस्या जी आहे ती सुटते.
महापौर कोणाचा बसणार? महापौर
अरे बाबा, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे.
तर महा भाजपकडून वारंवार सांगितलं जातं भाजपचा महापौर बसणार.
कारण भा- भाजपाचा महापौर
अरे कोणी काहीही बोलू द्या, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. महायुतीचा महापौर जो आहे तो या कल्याण डोंबिवलीमध्ये बसेल.
तुमचं मत एक आहे, परंतु कार्यकर्ते आहेत ते आपसापसात भांडतायत.
अरे बाबा, इथे लोक जे आहेत ही लोक जना जनता जनार्दन आहे ना ठरवायला की महापौर कोणाचा बसणार तो. मी बोलून, महेश बोलून, निलेश बोलून किंवा कोणी बोलून एक लाख एक टक्का होणार महापौर, हे असं थोडी होतं. अरे लोग, ये पब्लिक है, ये सब जानती है.
कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, काय सांगाल या- या प्रसंगी?
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समिती दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून चौदा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या दिवशी चार दिवशी भीम महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये मुख्य आरक्ष आकर्षण म्हणून आज डॉक्टर श्रीकांत शिंदे कार्यसम्राट खासदार ज्यांनी हे स्मारक बनवलं, ह्या ह्या पूर्ण समितीच्या वतीने आम्ही आज त्यांचा जाहीर सत्कार केलेला आहे आणि त्यांचे आभार मानले आहेत. तसेच उद्या श्रीमंत कोकाटे व्याख्याते व तसेच शीतल साठे व पृथ्वीराज माळी यांचा देखील मोठा उत्साहात तो कार्यक्रम होणार आहे. तसेच सतरा तारखेला महिलांसाठी विशेष पैठणीचा खेळ आहे, तर सर्व कल्याणकरांनी उपस्थित राहावे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र बनवण्यासाठी या ठिकाणी महापालिका प्रशासनाने अतिशय महत्त्वाची भूमिका पा पार पाडली, तसेच पोलीस प्रशासनाने पार पाडली, त्यांचा देखील या ठिकाणी आप आपण सत्कार करण्यात आलेला आहे, त्यांचा देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.